नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात ब्राह्मणी एक छोटंसं गाव आहे. त्या गावात एक <clears throat> पुष्करणी आहे, तिथे आत्ता आपण आलो आहे. ही जी जागा आहे ती भारतीय पुरातत्व विभाग यांनी संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली आणि व्यवस्थितपणे त्यांनी स्वच्छ आणि मेंटेन ठेवलेली. वास्तू जुनी असल्यामुळे थोडी पडझड झाली, पण बऱ्यापैकी त्यांनी याचं मेंटेनन्स ठेवलं आहे. तर तुम्हाला इथे भेट द्यायची असेल तर तुम्ही ब्राह्मणी या गावात पोहोचा आणि कोणालाही विचारा. shanishingnapur सोनईकडे जाणाऱ्या रस्त्यालाच लागून एक 2-5 मिनिटावरती बारव आहे. आणि गावात अनेक जुने मंदिर आहेत, जसं की बल्लाळाई देवीचं मंदिर आणि महादेवाचं एक जुनं मंदिर आहे, तर त्यालाही तुम्ही भेट देऊ शकता.